14 नोव्हेंबर हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन बालदिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय जैन संघटनेच्या जिल्हा शाखेच्या वतीनं रुकडी इथल्या अष्टपद तीर्थ यांच्या सहकार्यानं बाल दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी 400 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. 14 नोव्हेंबर बालदिनाचा औचित्य साधून हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या अष्टपद तीर्थवर भारतीय जैन संघटनेच्या वतीनं बालदिन साजरा करण्यात आला. होली फेथ इंग्लिश स्कूल आणि जी रा खोत इंग्लिश स्कूलमधील 400 विद्यार्थ्यांची भारती विद्यापीठाच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत आरोग्य तपासणी करून गरजूंना औषधोपचार केले. बालदिनानिमित्त शाळांतर्गत घेण्यात आलेल्या स्पर्धांमधील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आली. तसंच या विद्यार्थ्यांना खाऊ आणि शालेय साहित्यही भेट म्हणून देण्यात आलं. मुलांनी रोज आपल्या आईवडिलांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा, इतरांना सहकार्य करावं, मोबाईल टीव्हीपासून दूर राहा असा सल्ला लक्ष्मी माताजी यांनी दिला. या कार्यक्रमाला आरिका सुप्रभा माताजी, भारतीय जैन संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक कुडचे, अभिनंदन खोत, गौतमचंद मुथा, डॉक्टर विजय पाटील, सुनीता पाटील, श्रद्धा शहा, प्रकाश मुगळी, बाहुबली पाटील, डॉक्टर श्रद्धा कब्बूर, डॉक्टर श्रद्धा पाटील, मुख्याध्यापिका डॉक्टर निशा तांदळे, सुफिया मुजावर यांच्यासह सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.